नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज चालू आहे म्हशाला. बऱ्यापैकी आपली तयारी झाली आहे. तर बंधू पूर्ण सनी आलाय, मोहित आहे, दादा.
भोजा आमचा.
चला, वेटू म्हसा.
टू मसा तिथं म्हशी दिसते ना.
बघ, आपण आता बदलापूर क्रॉस केलेला आहे. आता बऱ्यापैकी सर्व हरियाली दिसते. पोहोचू लवकरच आपण मुरबाडमध्ये.
38 किलोमीटर बाकी.
अजून 38 किलोमीटर बाकी आहे. तर आपण आता सर्व सामान घेतलंय, चिकन, सर्व सर्व गोष्टी XYZ. तर लवकरच बघाल तुम्ही आम्ही कसे बनवतो चिकन वगैरे. चला, वेट अँड वॉच.
दिल कैसा बेपीर है.
ए, स्टेप मार, स्टेप मार. Woo!
Four wheeler आला.
तर आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला. तर हे बघा कसे पेपर विपर जमा करताय.
घेऊन चाललाय तो ताना, वाला ताना घेऊन चाललाय तो.
बघा, किती हुशार माणसं घेऊन आलो आम्ही इथे. <laughs> तरी आपली धन्नो. तर इथे बरेच असे चुली बांधल्या आहेत ऑलरेडी लोकांनी आणि इथे सर्व पार्टी वगैरे करून गेलेले दिसत. थोडी जास्त किचाड होता इथे, त्यासाठी आपण ह्या साईडला आलो आहे. इथे थोडा व्यवस्थित दिसते, क्लीन क्लिअर.
आपली आता जागा दाखवतो तुम्हाला. या इथे थोड्या लाकडा वगैरे जमा करतात.
म्हणजे आपल्याला बसला डायरेक्ट.
काय?
कटिंग बिटिंगसाठी तयारी चालली आहे नाही का?
तर बघा मित्रांनो, आता इकडं असा असा चालू आहे, मध्ये मध्ये येतोय ना.
कटिंगला एक टोप दे, एक टोप तेच बोलत होतो तुला.
बघा, आता आमची तयारी चालू आहे सध्या.
इकडे ना तो पलटी कर ना, तुझं कटिंग करणार ना तुला बारीक.
राहट. आमचा भाऊ आता कटिंग करतोय. हा, आमची नाजुका बसले आता कापाला.
नाजूक नाजूक आहे ती.
आमची नाजुका बसले आता कापायला. काय ग नाजुका?
किती आहेत रे पत्रावळ्या?
मग बाबा, पहिला काय कापशील?
सहा पत्रावळा आहेत तशा बहुतेक, सहा आहेत.
सहा आहे तर पैसे चार तुझे जाम.
<laughs> बोललो ना, पत्रावलींमध्ये झोल केलाय.
अरे काय करतोय तू?
आई, ह्या काय आता?
अरे पडेल ना खाली.
हा ठीक आहे, चल ठीक आहे चल, ओके बरोबर तुझं.
म्हणजे कापाला ते टोपशिव कापशील काय?
तोपर्यंत हे धुवून घे. मिरची बिरची नको ना कटिंग करायला? का लागेल मिरची?
डायरेक्ट शकतो.
मंडळी तुम्हाला लावणी माहिती आहे का कशी असते?
माझी गाणं पण दिसेल बघा.
हे बघा, लावणी बोलायला बसला आता. नाचणार आहे मस्त पैकी.
जेव.
आता वाजले की 12.
खाली होऊन जाईल ते.
हॅलो गाईज, देखो हम लोगों ने अभी आम्ही बघा इथं आता कांदा
तर मंडळी आपण इथे आता हे पाय पण आणले होते एक्स्ट्रा थोडे, असंच जरा टाइमपास खायला.
कोंबडीचं पाय
हा, जोपर्यंत चिकन बनत नाही तोपर्यंत
तोपर्यंत चाकण्याला.
टाइमपास म्हणून. कशी आहेत एक एक राक्षस आपल्याकडे. पंच पंच मारतोय तो. तुम्ही काहीतरी सिरियस घ्या. आपण पहिले टोपाला इथे माती लावली आहे, तेल टाकलंय, खडे मसाले टाकले.
थांब ना, थांब ना, थांब ना, राहू दे, थांब.
आता टाकू लसूण,
अरे तिथले
अरे रे.
नाही सुधारणार, कोणीच नाही सुधारणार आजच्या कालीत पाय.
मिरच्या टाकल्या,
हे बघ.
अक्का
अद्रक, हा.
मिरची अद्रक,
हा, मिरची, अद्रक, आदा.
मेन कढीपत्ता, असं ना कोथिंबीर अगोदर कोण टाकते रे?
कोथिंबीर टाकली का?
कसा काम. कांदा घे, कांदा घे, कांदा टाक, कारण की याला जास्त टाइम नाही लागणार. मस्त पेढे घेतला तर फटाफट फटाफट होऊन जाईल ऑलमोस्ट.
वन साइड पंकज कुक बोलते सबको खोलते.
पंकज आलाय, अख्ख्या ब्लॉकची वाट लावला.
हा कल त्याला इथून
निघले.
पळून घेऊन जाय.
जाम माहिती ना तुला आता गप्पा सवाल म्हणतो.
एक कांदा टाकला. ओ आचारी, बोला की काही.
कांदा टाकलाय आता.
काय करता?
थोडा कांदा हे होते. मीठ घे ना जरा, मीठ आणला होता तो कसा जरा कांदा लवकर शिजतो मीठ
मीठ कुठं ठेवलं रे?
हे मीठ कुठे आहे आपला?
टाकल्यावर.
तेवढा तर वस्ता दे ना, शोधून आणून दे ना.
मोहित काही कामाचा नाही, तेवढं तरी काम करू शकतोस.
पांग्या, सॉरी यार, तिकडे आहे का बघ मीठ.
लवकर आण ना, टाइमपास नको करू.
अरे कुठे दिसायला तर पाहिजे रे राजा.
अरे पांगुल गाडी तिकडे आहे बघ ना. या.
<laughs> पोरांनो, पब्लिक आपली सगळी माफ करा, आपले नवीनच ब्लॉगर आहेत सर्व. ब्लॉगर आहेत. सगळे ब्लॉगर नवीन आहेत आणि कसं जरा नाही समजत कुठे काय बोलायचा. फेक हे बघा हे असे म्हणून आपली इंडिया मागे अशी माणसं आहेत आपल्याकडे.
नाही ती. याच्या पायांच्यातच जीव गुतला याचा.
डेंजर काम. अरे नाही सुधारणार आपण पंकज, आपण किती कंट्रोल केलं ना तरी नाही होणार.
तू तू
आता वास यायला लागला बघ शुभमदा पायांचा.
आता मीठ टाकतोय. हा मीठ आहे, नाही तर बॉलाला टेस्टिंग पावडर टाकतोय काय. त्यांनी तर परत तिच्याच
या ठिकाणी पंकज आचार्य चिकन बनवतोय.
इथे कलिजा पण ठेवलेत आणि पाये पण ठेवलेत.
खाली कलेजा आणि पाया.
पाये पण भुजायला घेतले.
यो पाया लवर आमचा नाजूक हसतोय बघ गालान कसा लाजली वा कशी कली.
हा.
टी डी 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 डी. आता ह्याचं मन
आपल्याकडे कपडा नाही म्हणून आपण जुगाड केला ह्याचा कागदाचा, नाही का?
कागदानी पकडून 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 काम चालवले.
कसं आहे, सध्या इलेक्शन आले तर सगळ्यांचे मतदार आहेत ते.
हे उमेदवारांचे इथे अशी नावं आहेत, त्यांची आता चुलीत घालतोय आम्ही. त्यांची नावं पण चुलीत घालतोय. तिचे गठ्ठेचे गठ्ठे पडल्यात, ते आमचे नशिबातच होते. ऍक्च्युली आम्ही तिकडे चूल मांडणार होतो, पण तिकडे कसा थोडा घाण होता, कचरा वाटत होता.
थोडा कचरा वाटत होता.
लोकांनी मटणी बिटणी खाऊन फेकून पत्रावाल्या 25 केलता काम.
हे थोडा आग लावा रे, इथे आग नाही त्याच्यामुळे ते तसं होते बघ.
डोळ्यांशी पाणी निघायला लागले.
थोडं ढक्कल आग लाव जरा.
ढकल ना पुढे.
पंकज याचं नाव आहे. आता सध्याला जवळपास 13, 14, 15 तोले सोने बनवून येऊ 25 आहे. आम्हाला सांगतो बिल तुम्ही भरा, आम्ही पैसे नंतर देतो.
<laughs> वा वा वा, चांगलंय.
यो यो.
करणार आहे.
<laughs>
पण पहिले कांदा, टोमॅटो, अख्खा मसाले, कढीपत्ता नाही का सर्व टाकून घेतले आपण. आता टोमॅटो पण टाकलं त्यात आणि थोडी आगीला पेट पण घेते जरा बऱ्यापैकी. आता आपण यात थोडासा मसाला वगैरे टाकू नाही का आणि बघू आता.
लागड्या लागड्या तुझ्या पाय आणि
ते बघा तिथे आम्ही पाया पण टाकल्या, थोडे खराबल्यासारखे वाटतात पण I know tasty असतील. आमचा कॅमेरामॅन कलिजा खातो, कलिजा दाखव.
कलेजा.
हा कसं आहे एकदम.
कसं आहे एकदम गावात.
तू चिकन मसाला घेऊन ये चल.
इकडे दिला तुला चिकन मसाला बघ इकडे.
इथून मस्त येतो, असा मस्त येतो.
कमी आहे
तू पण पहिल्या वारच आहे ना?
तुझं
आणि चोळी बघ लहान.
लावायचं तेवढं
ठीक आहे.
कसं आहे आपल्याकडे आता कागद नव्हती, सॉरी कपडा नव्हता म्हणून आपण कागदाचा आता बांसुरा बनवलाय नाही का.
म्हणजे कसा लोकांना पाणी नसतं तेव्हा दगडाचा वापर करतात तसं आम्ही.
कपडा जरा कसा एक दगड ह्याच्या फेकून मार जरा डोक्यावर नाही का.
आगरी मसाला.
हा आगरी मसाला आपण टाकून घेऊ.
आगरी.
मगाशी मॅरिनेट करायला पण आपण टाकला होता तसा,
आता सुटेल, आता सुटेल घमघम वास.
बस झाला पंकज.
तुझा तोंड पण कर.
सेटिंग नाही बसली याची बरोबर, थोडा हलतोय अख्खा टोपऱ्या तो. आता तो चिकन टाकल्यानंतर अजून हलेल, मग प्रॉब्लेम होणार.
दगड आलो का मी?
तू हल्लास इथून तर चालेल जरासा.
दगड नाही हलवलंस तरी चालेल. अशी.
कशी स्माईल आहे आमच्या डुकराची.
सन्या बोलतोय सबको.
वास येतोय की नाही?
सुगंध येतोय रे, वास नाही.
नाही तेच ते, सॉरी, आपले देशी भाषेत वास बोलतो आपण.
वास माहिती आहे ना कसलाय? वास माहिती आहे ना कसला आहे तर?
तू गब्बस, तू नको वास देऊस.
खालचे जिल्ह्यावर
वन भोजन
या ठिकाणी दोघं भाऊ असे बिलगलेले आहे आणि माझ्या अंगाशी दूर येऊन बघा जरा कसं शिजतंय आमचा
येऊन बघा जरा कसं आहे, बघ जरा चिकन कसं आहे बघ एकदम
आमचं
चिकन.
चिकन. यो आमचा सगळ्यात मोठा माणूस, यो आमच्या सगळ्यात मोठा माणूस. याला कालच नामकरण झालंय. याला सगळे दादा बोलायचे, पण आता तो ट्रान्सफर झाला नाजुका म्हणून.
बाबा मुकाच एक काम कर, तो भावा तो जरा हे दे, चिकन दे, चिकन टाकून देतो म्हणजे आपण थोडा स्टॉप घेऊ शकतो ब्लॉकमध्ये नाही का. तुम्हाला पण जास्त त्रास नको.
चिकन
थांब, इकडनं इथं काहीतरी लावायला पाहिजे.
हा दिसला का झाडावर? हा बघ, हा बघ.
याने अशा प्रकारे इथे पंकजने टाकलेलं आहे चिकन टोपामध्ये.
हा, तो टोप उलटा करून ठेव त्याच्यावर.
दादा बोलतोय टोप उलटा करून ठेवा. हसला गुलीगत गालांचे गालान.
हा, बोला.
आपलं ऑलमोस्ट चिकन रेडी झालंय आता. आपण आता आता ट्राय करणार आहोत, त्यासाठी थोडं थोडं काढतोय. नाही का, थोडं सुकं सुकं घेऊया चिकन. बंद कर ना, त्यांना सांग बंद कर.
ए, सगळ्यांना पुरू द्या का.
आम्हीच घेतो.
अशा प्रकारे आता आम्ही जेवायला बसलोय.
बसतोय. चिकन आमचा रेडी झालाय.
राईस बी झाले.
पण रेडी झालाय.
आणि
आम्ही राईस आता नंतर बनवला, फक्त ते आपल्या शूट मध्ये नाही घेतलं आपण.
कोण बनवला?
राईस हे बघा, राईस बनवला आपण नंतर. चिकन पहिलेच बनवला होता.
हाय पब्लिक, बघा तुम्ही गर्दी, म्हशाची गर्दी बघा, किती गर्दी आहे म्हशाला. 100 रुपये, 100 रुपये. आता आलोय आम्ही कवर घ्यायला या बंधूकडं. काय नाव आहे या बंधूचा? बंधू, तुझं नाव काय रे? नाम काय आहे? नाम शायद, शायद नाव आहे दादा. बायाच्या घरी काय मोबाईल कवर काय भेटला नाही, सगळ्या पोरींचा दाखवतो बरं. चला जाऊ पुरं, बघू आता पुरं. चाललोय आता. ही म्हशाची जत्रा, ह्यो माझा गाव आहे हा का. हा पब्लिक दुबई इकडं पण आले. अरे ऐ पब्लिक, दुबई इकडं पण आले. उंट बघा कवरा भट आहे. म्हसा, ही म्हसा यात्रा आमची बरं.
म्हशाला आलो आम्ही, म्हशाला. म्हशाला फुल एन्जॉय केला.
भूताचे आहे तुला.
हा, आता आम्ही चाललोय मंदिरात. फुल पब्लिक आहे.
फुल पब्लिक.